नमस्कार, मी रेखा पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. बघा, उद्या तारीख आहे सव्वीस आठ दोन हजार चोवीस, म्हणजे एंजल नंबर आपण म्हणू शकतो आठ आठ आठ. आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या नंबरवर मी काम केलं ते मा गेल्या आठ ऑगस्टला, त्या बाबतीत मी व्हिडिओ टाकला आणि त्याप्रमाणे मी काही रेकीचे ॲफर्मेशन्स दिल्या होत्या, माझ्या काही इच्छा मी बोलल्या होत्या की माझ्याद्वारे जास्तीत जास्त रेकीच्या अटेनमेंट होते. आणि मला लक्षात आलं की ह्या ह्या दिवसामध्ये म्हणजे आठ तारखेपासनं आत्तापर्यंत माझ्याकडनं बऱ्याचशा रेकी अटेनमेंट झाल्या आणि तो अनुभव मला आला. आणि <clears throat> बघा, उद्या परत आहे एंजल नंबर आठ आठ आठ. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, <clears throat> तर उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही ह्या रेकी शक्तीद्वारे ह्या ब्रह्मांडाला सांगायची आहे. म्हणजे बरोबर सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी प्रत्येकाने बघा रेकीची प्रार्थना म्हणायची आहे. रेकीची प्रार्थना म्हणून तुम्ही ह्या ब्रह्मांडाला, म्हणजे जसे आपण म्हणू शकतो की युनिव्हर्सल फोर्स, म्हणजे ही वैश्विक शक्ती, आणि ह्या वैश्विक शक्तीद्वारे तुम्ही तुमची जी काही इच्छा असाल ती या ब्रह्मांडाला तुम्ही सांगणार आहात. तर तुम्ही हात जोडून अगदी मनापासून प्रार्थना करायची या ब्रह्मांडाची. जशी माझी इच्छा असते की माझ्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होऊ दे आणि तो माझा प्रयत्न आहे आणि त्याद्वारे मला चांगल्या कल्पना सुचत आहेत आणि त्याद्वारे मला त्या गोष्टी साध्य होण्यासाठी मला लक्षात येतं आहे की ब्रह्मांड माझी मदत करत आहे. तर हे तुम्हाला करायचं आहे. आणि अजून तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही सगळ्यात अगोदर या ब्रह्मांडाला सांगायचं आहे प्रार्थना करून की ही वैश्विक शक्ती ह्याद्वारे माझ्या आयुष्याचे कल्याण होऊ दे, शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या मला नेहमी करता सक्षम राहू दे आणि माझ्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण होऊ दे. ही गोष्ट तुम्ही सांगू शकता. तुमचे माझे जसे ही रेकीच्या प्रार्थनेद्वारे मी सांगत असते, तसं तो प्रत्येकाची वेगळी इच्छा असेल ती तुम्ही बोलू शकता. तुम्हाला तुमच्या मुलांच्या बाबतीत असेल नोकरी लागण्यासंदर्भात किंवा त्यांचं शिक्षण चांगल्या होण्यासंदर्भात किंवा पैशाची अडचण असेल तर पैशाची अडचण निघून जाण्यासाठी तुम्ही या ब्रह्मांडाला सांगू शकता. आणि ही गोष्ट तुम्ही उद्या ब्रह्मांडाला सांगायची आहे सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी रेकीची प्रार्थना म्हणून. आणि त्या अगोदर लक्षात घ्यायचं की कंपल्सरी सगळ्यांनी स्वतःला रेकी साधकांनी रेकी घ्यायची आणि मग ही गोष्ट तुम्ही मनापासून ह्या ब्रह्मांडाला प्रार्थना करून ही गोष्ट म्हणायची. कोणाला अजून तुम्हाला पाहिजे असेल की नाही माझी आध्यात्मिक प्रगती खूप छान होऊ दे किंवा काही तुमचे नातेवाईक असतात, संबंध असतात, तर ते चांगले होऊ दे, त्यासाठी तुम्ही ह्या ब्रह्मांडाला सांगू शकता. आणि फक्त ही प्रार्थना तुमच्या अगदी मनापासनं पाहिजे.
तुम्ही तुमच्या मेंदूला पूर्णपणे त्याप्रमाणे तुम्ही तयार करायचे उद्या की ही गोष्ट माझ्यामध्ये आहे ती शक्ती आणि मला ह्या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद मिळत आहेत आणि त्याद्वारे ही गोष्ट साध्य होण्यासाठी मला उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि ती मी पूर्ण करत आहे. आणि जी गोष्ट तुम्ही बोलत आहात ती गोष्ट तुमची समोर तुम्ही पूर्णपणे व्हिज्युअलाइज करा. म्हणजे तुमच्या आज्ञाचक्रात, रेकी साधकांना माहिती आहे की आपण आपल्या आज्ञाचक्रामधनं ती गोष्ट पूर्ण झालेली बघतो. तर तुम्ही बघायचं आहे की ती गोष्ट तुमची पूर्ण झालेली आहे, जी तुम्हाला पाहिजे आहे ती गोष्ट तुमची पूर्ण झालेली आहे आणि त्याप्रमाणेच तुमचं पूर्ण आज्ञाचक्राला तुम्ही इतक्या छान तयार करायचं आहे. जी गोष्ट तुम्हाला पाहिजे आहे ती ब्रह्मांडाला मनापासून तुम्ही मागायची आहे प्रेझेंट टेन्समध्ये, म्हणजे ती गोष्ट पूर्ण झालेली आहे. तर बघा, उद्याचा अजिबात दिवस कोणी वाया घालवायचा नाही आहे. सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी बरोबर तुम्ही रेकीची प्रार्थना म्हणून ती गोष्ट मागायची आहे आणि बघा मग ब्रह्मांड तुम्हाला ती गोष्ट कशी भरभरून ती पूर्ण करण्यासाठी मदत करायला लागते. सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी पण करायचं आहे, रात्री पण आठ वाजून आठ मिनिटांनी ही गोष्ट तुम्हाला परत करायची आहे. तर उद्या रात्री आठ वाजून आठ मिनिटांनी मी माझं रेकीचं सेशन ठेवणारच आहे, पण त्या अगोदर सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी मी घेऊ शकणार नाही. तर त्यावेळेस तुम्ही ही गोष्ट घरातच बसून तुम्ही ह्या ब्रह्मांडाला ही गोष्ट सांगायची. तर नक्की आवर्जून सगळ्यांनी उद्याचा दिवस वाया न जाऊ देता तुमचे जे काही रेकीच्या ॲफर्मेशन्स असतील, ज्या तुमच्या इच्छा असेल त्या ह्या वैश्विक शक्तीला तुम्ही सांगायच्या आहेत आणि ह्या ब्रह्मांडाला तुम्ही त्याद्वारे सांगणार आहात. आणि त्याचबरोबर उद्याचा दिवस खूप अजून महत्त्वाचा आहे. उद्या आहे शिवशक्ती, म्हणजे ह्या वैश्विक शक्ती आपण मानतो की शिवशक्ती आहे. शिवशक्ती द्वारे ह्या पूर्ण ब्रह्मांडाचं संचालन होत असतं, पोषण असतं. आणि जेव्हा ह्या ब्रह्मांडाची निर्मिती झाली त्यावेळेस शिव शंकर देवांनी ह्या शक्तीला पृथ्वी तलावर आणलेले आहे. तर म्हणून उद्याचा आहे श्रावणी सोमवार. तर त्या शिवशक्तीला तुम्ही तेव्हा प्रार्थना करायची. आपल्या रेकीच्या प्रार्थनेमध्ये शिवशक्तीला पण आपण प्रार्थना करतो, सगळ्या दैवी शक्तींना प्रार्थना करतो. फक्त तुम्हाला अगदी छान तुमच्या मनामध्ये इच्छा ठेवायच्या, म्हणजे माझ्याद्वारे कोणाचेही कल्याण होऊ दे, मला शारीरिक मानसिक भावनिकदृष्ट्या सक्षम राहू दे आणि माझ्याद्वारे कल्याण होऊ दे, माझ्या मार्गात येणाऱ्या प्रत्येकाचे कल्याण होऊ दे. आणि ही इच्छा जेव्हा तुम्ही ब्रह्मांडाला सांगता ते ब्रह्मांड भरभरून तुम्हाला ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करायला लागते. तर बघा, सगळ्यांनी ही उद्या सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी तुमची इच्छा तुम्ही या ब्रह्मांडाला सांगायची आहे वैश्विक शक्तीद्वारे. आणि त्यानंतर तुम्ही करायचं रात्री पण आठ वाजून आठ मिनिटांनी रेकीला वैश्विक शक्तीद्वारे ही प्रार्थना.
आणि ती तुमची इच्छा बोलून झाल्यानंतर तुम्ही पूर्ण तुमच्या आपलं रेकीचं ध्यान असतं ते ध्यान करायचं आहे आणि त्या ध्यानामध्ये तुम्हाला सतत हा विचार असला पाहिजे की मी एक पवित्र आत्मा आहे, माझ्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे, या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मला भरभरून मिळत आहेत. आणि ही गोष्ट तुम्ही आठ वेळा म्हणायची. आणि ही गोष्ट आठ वेळा म्हणून झाल्यानंतर अजून तुम्ही काय करायचं, तर रात्री झोपण्याच्या अगोदर तुम्ही एका चिठ्ठीवर लिहून ठेवायचा आहे ट्रिपल एट नंबर, आठ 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 हा नंबर लिहायचा आहे. आणि हा नंबर लिहून बघा, आठ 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 नंबर इंग्लिशमध्ये जेव्हा तुम्ही लिहिता तो इन्फिनिटीची साईन आहे. रेकी साधकांना माहिती की इन्फिनिटी साईनचं महत्त्व खूप आहे. रेकी स्तर दोन झालेल्यांना एक चिन्ह मिळतं आणि त्याच्यामध्ये आहे इन्फिनिटीचं चिन्ह. तर त्या इन्फिनिटीच्या चिन्हाद्वारे तुम्ही इन्फायनाईट ब्लेसिंग्स इन्व्हाइट करता तुमच्या आयुष्यामध्ये. तर तो नंबर तुम्ही एका कागदावर एका बाजूला काढायचा आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही लिहायची आहे. आणि तो कागद तुम्ही तयार करून तुमची इच्छा असेल की नोकरीमध्ये तुम्हाला पुढे पुढची पोस्ट पाहिजे किंवा तुमच्या पैशाच्या काही असतील की फक्त तुमच्या अपेक्षा ह्या तुम्ही लिहिताना जी तुमच्या कॅपॅसिटीमध्ये आहे ती लिहायची आहे. की साधारण तुमचा समजा प पगार असेल की साधारण एक चाळीस पन्नास हजार, तर तुम्ही लिहू शकता की मला ह्या ह्या म्हणजे एक साधारण ऐंशी हजारपर्यंत बाबा माझा पगार होऊ दे आणि त्याप्रमाणे माझ्याकडनं तसं काम होऊ दे. तुम्ही तुमच्या बुद्धीला पण त्याप्रमाणे तयार करत आहात. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही तुमची इच्छा लिहा. कुठल्या नातेसंदर्भा संदर्भातली असेल, कुठल्याही बाबतीत असेल, ती गोष्ट तुम्ही त्या कागदावर लिहायची आहे. फक्त तुम्ही लिहिताना एक ते दोन गोष्टी लिहा, म्हणजे त्या ब्रह्मांडाला पण आपण सांगतोय ती गोष्ट त्यापैकी आपण खूप आपल्या अपेक्षा नाही लिहायच्या. लिहिताना एक ते दोन लिहा. एक तर शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम, माझ्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण, माझ्या स्वतःचे आणि दुसऱ्यांचे कल्याण. आणि मग तुम्ही लिहिताय की तुम्हाला जी गोष्ट पाहिजे आणि ती तुम्हाला कंप्लीट झालेली दिसलेली पाहिजे. ही गोष्ट तुम्ही त्याच्यात लिहायची की माझी नोकरीमध्ये बढती झालेली आहे किंवा पैशाचा माझा प्रश्न सुटलेला आहे, मला ती गोष्ट मिळत आहे, म्हणजे पगारामध्ये वाढ झालेली आहे. आणि ती गोष्ट तुमच्या मुलांच्या करिअर संदर्भातली असेल तर ती पण तुम्ही लिहू शकता. तसं त्या प्रकारे तुम्ही ती लिहायची आहे. आणि ती गोष्ट लिहून झाल्यानंतर तुम्ही लिहायचं, तुम्ही ती गोष्ट लिहून तो कागद तुमच्या उशीखाली तुम्ही ठेवायचं आहे. बघा, तुम्ही झोपता तर तेव्हा जवळपास तुम्ही जे काही पाच सहा तास तुमची झोप असते, सात तास, तर त्यावेळेस तुम्ही ती चिठ्ठी बरोबर तुमच्या उशीच्या खाली ठेवायची आहे. उशीच्या कव्हरमध्ये पण तुम्ही घालून ठेवू शकता किंवा उशीच्या खाली तुम्ही ही गोष्ट ठेवायची आणि ही गोष्ट तुम्ही करणारे जवळपास रोज आठ दिवस. त्याच्यामध्ये तुम्ही आठ दिवस ही लिहिलेली गोष्ट तुम्ही रोज ते पान झोपताना काढायचं, त्याच्यावरची लिहिलेली ती तुमची जी काही इच्छा आहे ती वाचायची आणि ती परत चिठ्ठी तुमच्या खाली तुम्ही तिथे त्या बरोबर उशीच्या खाली सरकवायची आणि मग तुम्ही झोपायचे. बघा, जेव्हा तुम्ही झोपता तुम्ही कनेक्ट होता या ब्रह्मांडातल्या चांगल्या शक्तींशी आणि मग त्या चांगल्या शक्ती मदत करायला लागतात तुमची ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी, त्या तुम्हाला मदत करायला लागतात. आणि ह्या आठ दिवसात तुम्हाला कधीकधी तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी त्या त्याप्रमाणे त्या गोष्टी घडायला लागतात. कधीकधी तुम्हाला मध्येच एट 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 हा नंबर पण दिसू शकतो, तेव्हा संकायचं समजायचं की तुम्हाला हे शुभ संकेत मिळत आहेत तुमची गोष्ट, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. ती गोष्ट तुम्ही जी कागदावर लिहिताय त्याच्यावर तुम्ही पॉझिटिव्हली ती गोष्ट लिहायची आणि प्रेझेंट टेन्समध्ये, म्हणजे कशी की ती गोष्ट तुमची पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर पगार पन्नास मिळत असेल तर तो सत्तर ऐंशी तुम्हाला काय आहे तो तुम्हाला मिळालेला आहे, म्हणजे तीन महिन्यामध्ये ती तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे. कोणाचे नवीन घराचं स्वप्न असतं तर तुमचं त्या कोणाकोणाचे नवीन घराचं स्वप्न पण पूर्ण होत नाही. तुम्ही त्या याच्यामध्ये लिहायचं आहे की वैश्विक शक्तीला प्रार्थना करायची की या ब्रह्मांडाला प्रार्थना तुम्ही करताय की ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, माझ्या घराचं बुकिंग त्या दृष्टीने पूर्ण हालचाल झालेली आहे. असं होऊ शकत नाही की एकदम जादू होऊ शकते किंवा एकदम मिरॅकल, पण ती गोष्ट होण्यासाठी हे ब्रह्मांड तुम्हाला मदत करायला लागतं. तर अशक्य गोष्ट ही शक्य व्हायला लागते, पण जेव्हा तुम्ही त्या ब्रह्मांडाला मनापासून प्रार्थना करता आणि स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवता. रेकी फॅमिलीतल्या प्रत्येक लोकांना माहिती की आपण रोज रेकीच्या स्वतःवर आपण पूर्ण विश्वास ठेवून आपल्याला माहिती की वैश्विक शक्तीमुळे आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झालेले आहेत आणि अजूनही सातत्याने आपल्यामध्ये विविध बदल आपल्याला जाणवत आहेत. आपल्याद्वारे आपण दुसऱ्यांचं कल्याण करत आहोत. तर ही अजून ही गोष्ट सातत्याने होण्यासाठी या ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्ती तुम्हाला मदत करायला लागतात. त्याप्रमाणे तुमच्या मेंदूला त्या तसं तयार करायला लागतात आणि ती गोष्ट साध्य होण्यासाठी मदत व्हायला लागते. फक्त तुम्ही आजूबाजूला तुमच्या लक्ष ठेवा की ती गोष्ट कुठल्या प्रकारे व्हायला लागते. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट बोललेली असेल तर तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये पण बदल दिसायला लागतील. फक्त ते सकारात्मक बदल तुम्ही बघायला शिकायला बघायला शिका. बघा, ते ब्रह्मांड तुम्हाला मदत करत असतं, फक्त आपण काही काही वेळ ओळखू शकत नाही की माझ्यामध्ये म्हणजे माझ्याद्वारे ती गोष्ट आपण कशी प्राप्त करतोय. तर ती गोष्ट प्राप्त होण्यासाठी हे ब्रह्मांड तुम्हाला मदत करतंय हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा आणि नक्की आठ दिवसात बघा की कशा घडामोडी होत आहेत आणि आजूबाजूच्या लोकांद्वारेच तुमचं भलं होतं हे तुम्हाला लक्षात येईल.
त्या प्रत्येकाचे तुम्ही आभार मानत राहा. जसं आपल्या रेकी परिवारात आपण शिकतो की आपण प्रत्येक आपले जो आपल्या आयुष्यामध्ये जी गोष्ट आहे, ज्या व्यक्ती आहे त्यांचे आपण आभार मानत असतो. तर त्या आता तुम्ही उद्यापासून अजून काय करणार आहे, प्रत्येक तुमच्या जी गोष्ट आहे त्या गोष्टीचे तुम्ही आभार मानत जाणार आहात. म्हणजे इतका छान हा दिवस आहे उद्याचा, तर प्रत्येक गोष्टीत तुम्ही आभार माना आणि असं आतनं समजायचं की ही व्यक्ती मला मदत करते माझं ती गोष्ट पूर्ण होण्यासाठी, माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यासाठी ही ब्रह्मांड मला भरभरून आशीर्वाद देत आहे. तर ही गोष्ट तुम्हाला बोलायची उद्या आणि नक्की आवर्जून सगळ्यांनी तुमच्या ज्या इच्छा असतील आजच तुम्ही लक्षात ठेवून घ्या की तुम्हाला नक्की चिठ्ठीवर काय लिहायचं आहे. तुमच्या मुलांच्या बाबतीत असू शकतात किंवा तुमच्या मिस्टरांच्या लाईफ पार्टनरच्या बाबतीत असू शकते, हेल्थविषयी असू शकते. बघा, चांगले विचार किंवा माझ्याद्वारे सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही पण इच्छा तुमची असू शकते. तर नक्की तुम्ही सगळ्यांनी उद्या तुमची विश कागदावर लिहा आणि ती कागदावर लिहून नक्की झोपताना तुमच्या उशीखाली ही इच्छा ठेवा. आणि रोज जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा ती इच्छा काढायची तुमची आणि ती तुम्ही बघायची तुम्ही काय इच्छा लिहिलेली आहे. एका बाजू आधी तो नंबर बघायचा आठ आठ आठ, इंग्लिशमध्ये लिहायचा आहे तो नंबर आठ आठ आठ. आणि बघा इन्फिनिटीचं चिन्ह आहे आणि इन्फिनिटीचं चिन्ह अट्रॅक्ट करतं तुमच्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी. आणि त्याच्या अपोजिट साईडला तुम्ही जी काही इच्छा लिहिलेली आहे ती वाचायची आणि परत ती चिठ्ठी तुम्ही तुमच्या उशाखाली ठेवायची. आणि झोपताना पण झोपण्या अगोदर तुम्ही ती चिठ्ठी काढायची आणि परत एकदा तो नंबर बघायची, इच्छा बघायची, परत उशीच्या खाली ती इच्छा तुम्ही ठेवून द्यायची. असं सातत्याने तुम्ही आठ दिवस करणार आहात. आपण ज्याप्रमाणे आपण म्हणतो की मी मागे तुम्हाला सांगितलं की मॅजिक स्टोन, त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला आहे, तोही आपला पब्लिश झालेला आहे. आणि त्या मॅजिक स्टोनचे पण मला रिझल्ट मिळत आहेत. त्याच्यात मी काही इच्छा बोलल्या तर माझ्या पण त्या इच्छा पूर्ण होत आहेत. मला जाणवत आहेत रेकी शक्तीचे आशीर्वाद. तर आता उद्या आपण हा एकही म्हणजे उद्याचा दिवस वाया न घालवता नक्की सगळ्यांनी आपल्या इच्छा पूर्ण करा. फक्त तुम्हाला कुठेही तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही प्रेझेंट टेन्समध्ये झालेली आहे अशा स्वरूपात तुम्ही त्या चिठ्ठीवर लिहायची आहे आणि मग तुम्ही ती तुमच्या उशाखाली ठेवायची आहे. तुम्ही जर कुठेही म्हणजे प्रवास करणार असाल किंवा कुठे बाहेर जाणार असाल तर ती चिठ्ठी तुम्ही तुमच्यासोबत ठेवा आणि रात्री गेल्यानंतर तुम्ही तुमच्या उशाशी तुम्ही ती चिठ्ठी ठेवू शकता. परत सकाळी काढून तुमच्या पर्समध्ये तुम्ही ठेवू शकता, वॅलेटमध्ये तुम्ही ठेवू शकता. मेक शुअर की तुम्ही दिवसभरात तुम्ही जी काही तुमची इच्छा आहे या ब्रह्मांडाचे आधी आभार मानायचे आणि ब्रह्मांडाचे आभार मानून तुम्ही तुमची इच्छा परत बोलायची आहे.
मनातल्या मनात तुम्ही तुमची इच्छा म्हणू शकता, कारण तुम्ही वर्किंग असता, कुठे बाहेर असतात, पण तुम्ही ह्या ब्रह्मांडाची सतत जाणीव ठेवा की आपल्या आजूबाजूला ही वैश्विक शक्ती आहे, ही रेकी आहे आणि ह्या रेकी ह्या अद्भुत शक्तीद्वारे तुम्ही तुमच्या आयुष्यामधलं जे काही स्वप्न आहेत ते पूर्ण करत आहात. त्या दिशेने तुमची वाटचाल चाललेली आहे आणि तुमची वाटचाल ही चांगल्या दिशेने चाललेली आहे आणि ह्या ब्रह्मांडातल्या सगळ्या चांगल्या शक्ती तुमची ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला भरभरून मदत करत आहेत. या ब्रह्मांडातल्या दिव्य शक्तींचे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत आणि त्या दिव्य शक्तीमध्ये आहे ही स्वयंभू कल्याणकारी मंगलकारी शक्ती, वैश्विक शक्ती जिला आपण म्हणतो, रेकी म्हणतो. तर नक्की ह्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही शक्ती ह्या शक्तीचा ध्यास घ्या आणि ह्या शक्तीच्या ध्यासाद्वारे उद्याच्या दिवशी तुम्ही करायचे तुमचे रेकीचे ॲफर्मेशन्स. फक्त ह्या शक्तीद्वारे तुम्ही चांगल्याच गोष्टी साध्य करू शकता. कोणाचंही तुम्ही वेगळा विचार नाही करू शकत. चांगला विचार ठेवा, चांगल्या विचाराद्वारे आणि चांगल्या भाव तुमचे सगळे बघा, तुम्ही जेव्हा आंतरिक तुमची ऊर्जा वाढलेली असेल तुम्हाला सगळ्यांचे चांगलेच विचार यायला लागतात. या चांगल्या विचारांद्वारे आणि या वैश्विक शक्तीच्या प्रभावाद्वारे तुम्ही मिळवू शकता तुमच्या आयुष्यामधली प्रत्येक गोष्ट. तर नक्की सगळ्यांनी ट्रिपल एट नंबर बघा आणि उद्या व्हिज्युअलाइज करा तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे. आठ दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि तुम्हाला लक्षात आलं की तीन महिन्यानंतर तुमची ती गोष्ट पूर्ण झालेली आहे किंवा आठ दिवसामध्ये तुम्हाला काही जाणवत आहेत, कधीतरी तुम्हाला एंजल नंबर दिसलेला आहे आठ आठ आठ, तर नक्की तुम्ही लाईक करा माझ्या व्हिडिओला, शेअर करा, कमेंट करा, आपल्या जवळच्या लोकांना पाठवा. बघा, मिळू द्या ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याद्वारे सगळ्यांना. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. दत्तगुरु माऊलींची कृपा सगळ्यांवर आहे. बघा, सगळ्यांची विश पूर्ण होत आहेत या वैश्विक शक्तीद्वारे.